संत श्री संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी नगरमध्ये आज पार पडली आहे. यावेळी तेलीखुंट परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. maharashtra ही संतांची पावनभूमी आहे. अनेक थोर लहान संतांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. परंतु आज देखील काही संतांचं कार्य हे जगाच्या पडद्याआड राहिलं आहे. आजही अनेक थोर विभूती आपल्याला माहीत नाहीत. त्यातीलच एक म्हणजे संत श्री संताजी जगनाडे महाराज. संताजी जगनाडे हे संत तुकारामांनी रचलेल्या अभंगाच्या संग्रहाचे अर्थात तुकाराम गाथेचे लेखनिक होते. महाराष्ट्रातील सदुंबरे गावी त्यांचं वास्तव्य असल्याचं सांगितलं जातं. कीर्तनाची आवड त्यांच्यात बालपणीच निर्माण झाल्यामुळे ते नंतर संत तुकाराम महाराजांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक झाले. याच महान संताची आज पुण्यतिथी नगरमधील तेलीखुंट परिसरात संपन्न झाली आहे. यावेळी तिळवण तेली समाजाच्या वतीने भव्य पालखी आणि घोड्यांसह मिरवणूक काढण्यात आली आहे. प्रसंगी हिंदवी शौर्य या ढोल पथकाने आपलं कौशल्य सादर केलंय. यावेळी पालखीची आरती देखील पार पडली आहे. या कार्यक्रम प्रसंगी तेली समाजाच्या वतीने गाथापारायण देखील संपन्न झालं.
संताजी महाराजांची 333वी पुण्यतिथीनिमित्त या समाजातील कार्यकर्त्यांनी आज हा जो तुकाराम महाराजाचा गाथा पोथीचा कार्यक्रम ठेवला होता, त्याचा आज समाप्तीचा दिवस होता. समाप्तीचा दिवस असताना महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढली आणि महाप्रसादाचा सर्वांना स्वाद घेण्यासाठी त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमानिमित्त आज त्या महाराजांनी जे काम केलं, संताजी महाराजांनी जे काम केलं, ते आज त्यांचं खूप म्हणजे जगभर नावलौकिक होत आहे त्यांच्या समाजामध्ये. आणि गोरगरिबांना हा जो अन्नधान्याचा जो जो आज दिवस त्यांनी ठरवला तो सर्व भक्तांनी गोड मानून घ्यावा.
प्रसंगी मान्यवरांचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलाय. मान्यवरांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
संत संताजी जगनाडे महाराजांमुळेच आज या मृत्यूलोकामध्ये गाथा जिवंत आहे, हा पंचमवेद जिवंत आहे. म्हणून फक्त तिळवण तेली समाजाने संताजीची पुण्यतिथी करायची असं काही नाहीये. संपूर्ण वारकरी समाजाने, पूर्ण समाजाने ही पुण्यतिथी साजरी करायला पाहिजे. हा जो द्वैत भाव आहे हा जाऊन अद्वैत सिद्धीवर प्रत्येक समाजानं, प्रत्येक संप्रदायानं, प्रत्येक संतानं येणं काळाची गरज आहे. प्रत्येक संतांच्या पुण्यतिथी, प्रत्येक संतांची जयंती आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यांनी मिळून केली जाते. ज्या ज्या संतांची पुण्यतिथी आहे त्या त्या समाजाचा खर्च असतो, पण वारकरी संप्रदायाचं जो अनुष्ठान आहे ही संपूर्ण संत मालिका आहे. ती शक्ती प्राप्त करण्याकरता प्रत्येक जीवानं पवित्र तुळशीची माळ घालावी, रामकृष्ण हरिमंत्राचा जप करावा आणि संतांच्या असणारं धर्माचं अनुकरण चरणाचं अनुकरण करावं हीच एक तिळवण तेली समाजाच्या वतीनं विनम्र प्रार्थना. आणि माझ्या ahmednagar तिळवण तेली ट्रस्टच्या वतीनं एक नवीन वास्तूची आज भव्य दिव्य अशी पूजा होऊन ती परत आपल्या स्वरूपामध्ये आणलेली आहे.
आज संताजी महाराज जगनाडे पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे 7 दिवसाचा तुकाराम गाथाचं पारायण पार पडलं. भगवत रामदास महाराज क्षीरसागर यांनी सर्व पारायणाची आज सांगता करून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून त्यानंतर महाप्रसादाचा लाभ ठेवला. आज संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी शासकीय दरबारात सुद्धा साजरी होत आहे. हे मला म्हणजे आनंदाने सांगावं वाटतं की आज शासनाच्या दरबारात संताजी जगनाडे महाराजांची आणि सर्व संतांची पुण्यतिथी साजरी होणार, जयंती पुण्यतिथी. कारण हे संत असे होऊन गेले की यांनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे की आपण कसं चालायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं.
प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.